बार्शी येथील मुंबई प्रांतिक परिषदेच्या शतकपूर्तीनिमित्त मागे वळून पाहताना 100 वर्षांपूर्वीपेक्षाही सध्याची स्थिती विदारक आहे असेच दिसून येते, असे सांगतानाच लोकशाहीची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी केली. लोकशाही सक्षम ठेवण्यासाठी त्यांनी या देशाला संविधान दिले, तेव्हा आपण काय करायचे याचे आता सर्वांनी चिंतन करण्याची गरज आहे, असे आवाहन प्राध्यापक MR Kamble यांनी केले. बार्शी येथील मुंबई प्रांतिक परिषदेच्या शतकपूर्तीनिमित्त शुक्रवारी सोलापूर येथील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित शतकपूर्ती सन्मान परिषदेत ते बोलत होते. या परिषदेचे उद्घाटन माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत लेखक दत्ता गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी विचारमंचावर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर TS More, प्राध्यापक डॉक्टर MD Shinde, प्राध्यापक MR Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. 100 वर्षांपूर्वीची भारतातील समाज व्यवस्था फार वेगळी होती. मोठ्या प्रमाणात विषमता होती. धर्माधिष्ठित शिक्षणातून मागासवर्गीयांची प्रगती होणार नाही हे डॉक्टर आंबेडकरांनी जाणले होते. राजाच्या घरात राजा निर्माण होणार ही परिस्थिती बदलण्यासाठी त्यांनी लोकशाही पद्धतीने लोकराज्य निर्माण केले. राजसत्ता बदलून लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी यशस्वी प्रयत्न केले. लोकशाहीची खऱ्या अर्थाने स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी केली आणि त्याच्या सक्षमतेसाठी संविधान दिले, असेही प्राध्यापक MR Kamble म्हणाले. उद्घाटक माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे म्हणाले, धर्मांतराची सुतोवाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बार्शी येथील परिषदेत केले होते. हा शतकपूर्ती सोहळा बार्शीमध्ये राज्यस्तरावर मोठ्या प्रमाणात साजरा करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे 10 मे 1924 रोजी मुंबई प्रांतिक परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदाच अस्पृश्यांच्या उद्धारासाठी धर्मांतर हाच पर्याय आहे. येवले येथील परिषदेपूर्वी त्यांनी विचार आणि त्याचे विश्लेषण जाहीर केलेले दिसून येते. या ऐतिहासिक परिषदेस देशांतर, नामांतर आणि धर्मांतर या तीन पर्यायांवर डॉक्टर आंबेडकरांनी विचार मांडले होते. धर्मांतराचा विचार प्रथमच त्यांनी यावेळी अधोरेखित केला. या परिषदेत 100 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांच्या या ऐतिहासिक प्रेरणादायी भाषणाचे स्मरण तरुणाईला व्हावे या उद्देशाने या परिषदेत उपस्थित मान्यवरांनी भाष्य केले. प्रास्ताविक सुधीर चंदनशिवे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सुजित हावळे यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड यांनी केले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सुरुवातीला प्राचार्य शंकर खलसोडे, पंकज शिंदे यांच्यासह कलावंतांनी भीमगीते सादर केली. परिषद यशस्वी करण्यासाठी संयोजक सुधीर चंदनशिवे, सुजित हावळे, सुनीता गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड, सुनील आवारे, सारंगपाणी रणदिवे, जयश्री रणदिवे, प्राध्यापक डॉक्टर वनिता चंदनशिवे, सुचित्रा थोरे, शीला हावळे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.